अरे, थोडं जरा मोकळ्या मोकळ्या जागेत चला.
पुढच्या जागेत चला, पुढे.
मोकळ्या जागेत चला. फोटो व्यवस्थित काढता येईल. जरा मोकळ्या जागेत चला.
कलेक्टर साहेब आहे माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत SP madam आहेत, सगळे जिल्हाधिकाऱ्यांसह सगळे अधिकारी आहेत. आता तुमचं हे निवेदन मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देतो.
त्याच्यामुळं आम्हाला देण्यात सरकारला काहीच अडचण नाही. त्यामुळं आमची आग्रही मागणी आहे.
तुम्ही आज पालकमंत्र्यांना निवेदन देणार आहे, मात्र पोलिसांनी जे आहे ते पाच जणांना परवानगी दिलेली आहे. तुम्ही
नाही, नाही, नाही. आम्हाला पालकमंत्र्यांची आम्ही परवानगी घेऊन पालकमंत्री महोदयांनीच आम्हाला वेळ दिलेला आहे आणि शिवाजी पुतळ्याजवळ त्यांनी अगोदर सांगितले होते की तुळजाभवानी मंदिर येथे अर्धा तास बंजारा समाजासाठी वेळ देतो आणि नंतर आता पोलिसांनी आम्हाला तिकडे मज्जाव करायला जाण्यासाठी.
जाणार का काय, तुमची भूमिका आहे?
नाही, आम्ही पालकमंत्र्यांना निवेदन देणारच.
देणारच. बरं, दुसरा एक विषय, काल धनंजय मुंडेने ज्या पद्धतीने विधान केलं, एकूण बंजारा समाजाची काय मागणी आहे? त्या पद्धतीने सरकारमध्येच आमदार
नाही, नाही. वंजारी आणि बंजारी हा वेगवेगळा विषय आहे. बंजारा हा बंजाराच आहे. त्याच्यामुळं वंजारीचा आणि बंजारीचा काही संबंध नाही. त्याच्यामुळं त्यांनी त्याचा विपर्यास कोणी करू नये आणि बंजारा ST मध्ये आहे, बंजारीचा काही विषय नाही.
सरकार तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, तुमची भूमिका काय असणार आहे बंजारा समाजाची?
आता बीड, जालना तुम्ही बघितलं असेल, बीड जालनाला एवढ्या मोठ्या प्रमाणावर बंजारा समाज रस्त्यावर उतरलाय. याच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात बंजारा समाज हा रस्त्यावर उतरेल. मुंबई असेल, दिल्लीपर्यंत आमची सगळ्यांची जायची तयारी.
धन्यवाद. Thank you. चलो.
भारतामध्ये विलीन केलं. त्यानंतर 1956 रोजी द्विभाषी द्विभाषी जे प्रांतरचना झाली, त्या प्रांतरचनेमध्ये महाराष्ट्रातील मराठवाडा जे पाच जिल्हे होते ते महाराष्ट्रामध्ये विनाशर्त सामील झाले. त्यासोबतचे कर्नाटक राज्यामधले कलबुर्गी, रायचूर आणि बिदर हे तीन कन्नड भाषिक जे जिल्हे होते ते कर्नाटकमध्ये सामील झाले. त्यांना कन्नड भाषिक म्हणून त्या ठिकाणी SCचं आरक्षण मिळतं. ज्यावेळेस अखंड आंध्र प्रदेश होता, तिथल्या तीन जिल्ह्याच्या बंजारा समाज बांधवांना ST कॅटेगरीचं आरक्षण मिळतं आणि तेही आजही अबाधित आहे. त्यानंतर आपल्या आंध्र प्रदेश राज्यामधून तेलंगणाची ज्यावेळेस रचना झाली, सेपरेट राज्य झालं, सेपरेट रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट झालं, त्यावेळेस तो आरक्षण अबाधित राहिला. मग बंजारा समाजाला वेगळा न्याय का?
बंजारा समाजाचे मराठवाड्यातले 8 जिल्ह्यातले आमची एकच प्रामुख्याने मागणी आहे की ज्या धर्तीवरती आमच्या शेजारच्या राज्यातल्या आमच्या बांधवांना तुम्ही एसटी कॅटेगरीचं आरक्षण देताय, त्याच्यासाठी आम्ही पात्र आहोत आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार हे आदेश जे आहेत, सब कॅटेगरायझेशन म्हणजेच SC STचं उपवर्गीकरण हे करण्याचा अधिकार माननीय राज्य शासनाकडे आहे. यापूर्वी वारंवार या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या बंजारा समाजाची काशी पोहरादेवी तीर्थक्षेत्र येऊन त्या ठिकाणी सांगितलं की one nation one reservation. आणि आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा अनेक वेळेस सांगितलेलं आहे की बंजारा समाजाच्या जो NT प्रवर्गामध्ये ऑलरेडी जे आरक्षण आहे, त्या आरक्षणामध्ये सद्यस्थितीमध्ये बोगस राजपूत भामटा जो समाज आहे, आमच्या मुलांचा वैद्यकीय शिक्षण असेल, इंजिनिअरिंग असेल या नोकरीचं आरक्षणासंदर्भात असेल, साधारणतः 3500 मुलांना त्याचा फटका बसला. 3500 बोगस राजपूत भामटा समाज आमच्यामध्ये घुसखोरी केलाय. त्यासाठी आमची एकच न्याय हक्काची, नॅचरल जस्टिसची आमची डिमांड आहे की आमचा ST कॅटेगरीमध्ये रिझर्वेशनमध्ये आमचा समाविष्टमध्ये झालं पाहिजे. आणि या आजच्या या आंदोलनाच्या आणि निवेदन देण्याच्या कार्यक्रमातून मी माननीय आमचे मुख्यमंत्री साहेबांना एवढीच माझी विनंती आहे की ऑलरेडी जे ST कॅटेगरीमध्ये जे आदिवासी बांधव आहेत, जे भिल्ल असतील, गोंड असतील किंवा तत्सम जाती असतील, त्यांच्या वाट्यातला आम्हाला आरक्षण नकोय. जे विमुक्त जाती भटक्या जमातीतल्या प्रवर्गातलं जे 7% आरक्षण आहे तो ऑलरेडी STमध्ये समावेश करावं आणि आम्हाला सब कॅटेगरायझेशन करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, एवढी आमची न्याय हक्काची मागणी आहे. आणि आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे की गेल्या विधानसभेमध्ये इलेक्शनमध्ये बंजारा समाज महायुतीच्या पाठीमागे भरभरून उभा राहिलाय. त्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तात्काळ हा निर्णय घेतला पाहिजे. आमच्या उमरगा तालुक्यातील एक समाजबांधव पवन गोपीचंद चव्हाण हा त्याच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे आणि त्यांनी स्पष्ट स्वतः हस्ताक्षरामध्ये चिठ्ठी लिहिली माननीय मुख्यमंत्री साहेबांना की माझ्या समाज बांधवाला ST कॅटेगरीचं आरक्षण मिळालं पाहिजे. इथेच धाराशिव तालुक्यातील कावलदऱ्याचा एक युवक देखील आत्महत्या केली आहे. त्याच्या आम्ही संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री साहेबांना महोदयांना निवेदन देखील दिलं. त्याच्यासाठी तात्काळ लवकरात लवकर आमच्या समाजाचा विचार केला पाहिजे आणि STच्या आरक्षणासंदर्भामध्ये केंद्र शासनाकडे शिफारस केली पाहिजे, एवढीच आमची न्याय हक्काची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय वसंत.